Jalna, Yeola आणि जळगावमध्ये 10वीचा पेपर फुटल्याचं प्रकरण घडलेलं आहे. अवघ्या 10 ते 15 मिनिटातच पेपर सुरू झाल्यानंतर प्रश्नपत्रिकेची विक्री करण्यात आली. अनेक ठिकाणी कॉपी पुरवण्यात आल्या. दरम्यान या सगळ्यावर आता कारवाई केली जाईल असं आश्वस्त उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी केलेलं आहे. मात्र या कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा उडाल्यानंतर विरोधकांनी मात्र सरकारवर टीका केली. पहिल्याच दिवशी पेपर फुटीचं ग्रहण पाहायला मिळालं. जालन्यामध्ये 10वीचा पेपर फुटला. येवल्यामध्ये सुद्धा टवाळखोरांनी कॉपी पुरवल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान या सगळ्यांवर आता कारवाईचा बडगा उगारला जाईल असं उपमुख्यमंत्री Eknath Shinde म्हटलंय. त्यामुळे आता नेमकी काय कारवाई केली जाईल आणि कधी केली जाईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. आजपासूनच 10वीच्या परीक्षांना सुरुवात झाली. आज पहिला मराठीचा पेपर होता, मात्र जालन्यामध्ये 10वीचा पहिलाच पेपर फुटला. अवघ्या 20 रुपयांमध्ये प्रश्नपत्रिकेची विक्री करण्यात आली. तर तिकडे येवल्यामध्ये सुद्धा कॉपी बहादरांनी, टवाळखोरांनी कॉपी पुरवल्याचं पाहायला मिळालं. अनेक परीक्षा केंद्रांवर शिक्षकांनीच कॉपी पुरवल्याचं चित्र पाहायला मिळालं. दरम्यान या सगळ्या प्रकरणावर सरकार आता कारवाई करेल, सरकार हे प्रकरण गांभीर्यानं घेईल असं उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी म्हटलंय. विरोधकांनी मात्र कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा उडाल्यानंतर सरकारवर टीका केली आहे. कॉपीमुक्त Maharashtra चा सरकारचा संकल्प होता, मात्र अनेक ठिकाणी आज पहिल्याच दिवशी पेपर फुटला. अनेक ठिकाणी टवाळखोरांनी कॉपी पुरवल्यात, काही ठिकाणी तर शिक्षकांनी सुद्धा कॉपी पुरवल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे पहिल्याच पेपरला कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा उडाल्याचं पाहायला मिळालं. राज्य शिक्षण मंडळ याच्यावर नेमकी काय कारवाई करणार हे पाहावं लागेल. माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी नितेश महाजन यांच्याकडून. नितेश, खरं तर जालन्यामध्ये आज 10वीचा पहिलाच पेपर फुटला, 20 रुपयातच प्रश्नपत्रिकेची विक्री झाली. मात्र जिल्हाधिकाऱ्यांनी म्हटलं की असं काहीच घडलं नाही. सध्या प्रशासन या सगळ्या संदर्भात काही कारवाई करतंय का?
आज जो बदनापूरमध्ये प्रकार घडलेला आहे अत्यंत दुर्दैवी आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी मात्र 10वीचा कोणताही पेपर फुटला नसल्याचं स्पष्टीकरण या सर्व प्रकारावर दिलेलं आहे. मात्र वास्तविक पाहता बदनापूरमध्ये जिल्हा परिषदच्या जे परीक्षा केंद्र आहे त्याच्या बाहेर CSP केंद्रावरती अवघ्या 20 रुपयात प्रश्नपत्रिका मिळालेल्या आहेत आणि प्रश्नपत्रिका 20 रुपयामध्ये परीक्षार्थींना कॉपी पुरवणारे जे बहादर आहेत त्यांना विक्री करण्यात आलेले आहेत. त्याच्या कॉप्या ज्या आहेत ते आपल्याकडे प्राप्त झालेल्या आहेत आणि त्या व्हायरल सुद्धा आता व्हॉट्सअपवरती झालेल्या आहेत. मात्र आता प्रत्यक्ष जिल्हाधिकारी जरी यावर नाही म्हणत असले तरी जे विक्री करणारे आहेत, ज्यांनी त्या कॉप्या विक्री केलेल्या आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याचे संकेत जे आहेत ते जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. अद्यापपर्यंत या प्रकरणावर कोणतीही कारवाई प्रशासनाकडून करण्यात आलेली नाही. त्यामुळे आता प्रशासन या सर्व प्रकारावर काय कारवाई करतं आणि कशा प्रकारे चौकशी करतं हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल.
नितेश, आता पहिला मराठीचा पेपर संपलेला आहे. पेपर संपल्यानंतर तरी प्रशासनानं किंवा शिक्षण मंडळानं किंवा तिथल्या परीक्षा केंद्रांनी याबद्दल काही माहिती दिली आहे का?
याबाबत आपण शिक्षण अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलेला होता, मात्र शिक्षण अधिकाऱ्यांचा फोन लागलेला नाही आणि त्यामुळे जिल्हा शिक्षण विभागाची जी प्रतिक्रिया आहे ती आपल्याला मिळू शकलेली नाही. मात्र प्रत्यक्षात आता यावरती जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि जे कोणी दोषी असतील या प्रकरणामध्ये त्यांच्यावर कारवाई करण्याचे संकेत जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. जिल्हा शिक्षण मंडळाकडून याबाबत कोणतीही माहिती अद्यापपर्यंत आपल्याला मिळालेली नाही किंवा प्रसार माध्यमांना मिळालेली नाही. मात्र जिल्ह्यातील अनेक केंद्रावर आपण मंठा येथील प्रकार सुद्धा बघितला. मंठा तालुक्यातील तळणी येथील जिल्हा परिषदच्या परीक्षा केंद्रावरती सुद्धा परीक्षार्थींना डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न झाला, त्या ठिकाणचा गोंधळ आपण पाहिला आणि त्यामुळं आता भविष्यात किंवा उद्यापासून जे काही दहावीचे पेपर असतील त्याबाबत दोषीवर कारवाई करण्यात यावी अशा प्रकारची मागणी आता होत आहे.
नितेश, खरं तर तुम्ही दुपारपासून या सगळ्या प्रकरणाचा पाठपुरावा करताय. यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी म्हटलं की न आलेल्या प्रश्नांची उत्तरं त्या झेरॉक्समध्ये होती. नेमकी तुम्ही ती झेरॉक्स पाहिली का? त्यामध्ये काय होतं?
जी झेरॉक्स आहे त्यामध्ये आज मराठी विषयात जे प्रश्न आलेले आहेत त्याची उत्तरं जी आहेत ती मिळती जुळती आहे आणि त्यामुळं प्रशासन आता या संपूर्ण प्रकरणाची चौकशी कशा पद्धतीने करतं हे देखील आपल्याला पाहावं लागेल. अर्थात जिल्हाधिकाऱ्यांनी हे सगळं प्रकार जो आहे तो देखील निहाळून बघितला असेल किंवा त्याला चेक केला असेल. मात्र जो झेरॉक्स वाटण्यात आलेले आहेत त्यामध्ये आज आलेले प्रश्नपत्रिकेतील प्रश्न आणि ती उत्तरं हे याची प्रश्न आणि उत्तरं ही मिळती जुळती आहेत आणि त्यामुळं एक हा जो पेपर आहे आजच्या विषयातला तो फुटला अशा प्रकारे आपल्याला म्हणता येईल.
नितेश, परीक्षा केंद्रावर जे काही शिक्षक होते त्यांच्याकडून आता काही माहिती समोर आली आहे का?
परीक्षा केंद्रावर आज मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळ दिसून आलेला आहे आणि त्यामुळे जे गायडिंग करत होते त्या ठिकाणी किंवा जे शिक्षक होते त्यांच्याकडून कोणतीही प्रतिक्रिया याबाबत मिळू शकलेली नाही, कारण गोंधळ एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये होता की ते शिक्षकांना सुद्धा सावरता आला नाही. त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात होता. मात्र आपण जर व्हिज्युअल मध्ये बघितलं तर गोंधळ एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांना सावरता आले नाही. अर्थात त्या ठिकाणी गार्डिंगला असलेले शिक्षक आणि पोलीस हे दोघेही या गोंधळाला सावरण्यामध्ये आज अपयशी ठरले अशा प्रकारे आपल्याला म्हणता येईल.
नितेश, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर या सगळ्या प्रकरणी आता काय कारवाई केली जाते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं.